नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला आपल्याला जे लहानपणी आवडणारी चिंचची गोळी असते तर ती आंबट गोड गोळी कशी बनवायची याची झटपट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हालाही लहानपणी अशी चिंच गोळी आवडायची की नाही ते मला कमेंट करून सांगावं. अगदी कमी साहित्यात व पटकन अशी होणारी चटपटीत चिंच गोळी कशी करायची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. तर चिंच छान अशी स्वच्छ निवडून घ्यायची. ही मी घरी काढलेली चिंच आहे, त्यामुळे जास्त खराब नाही, पण तुम्ही विकतची वापरत असाल तर त्यातील सर्व कचरा असेल तर तो काढून घ्यायचा व अशा प्रकारे थोडासा कट करून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ओतून मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. तर मी जास्त बारीक केलेलं नाही, तुम्हाला बारीक आवडत असेल तर अगदी बारीक करू शकता. त्यानंतर इथे साखर घेऊन मी थोडीशी दरदर अशी होईल त्या पद्धतीने साखर वाटून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये एक अर्धी वाटी भरेल एवढा मी गूळ घेतलेला आहे व तो आपल्याला गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे व गूळ करपू नये यासाठी एक चमचा भरेल एवढं पाणी ओतून छान असा आपल्याला हा गूळ बारीक करून व छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर चिंच त्यामध्ये अगदी चाट मसाला एक चमचा भरेल एवढा टाकलेला आहे व चिंच वर्षभर कशी साठवायची याचा डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे दुसऱ्या चॅनेलवरती, तर त्याचीही लिंक मी इथे नक्कीच देते. नक्की तोही व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला चिंच अगदी वर्षभर छान अशी टिकली जाईल. त्यानंतर पहा अशा प्रकारे चिंच टाकल्यानंतर चांगलं घट्ट होईपर्यंत त्याला आपण शिजवून घेणार आहे व थंड करण्यासाठी ठेवायचं. पूर्णपणे थंड होऊन द्यायचं व त्यानंतरच गोळ्या बनवायला घ्यायच्या. तर पहा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोळ्या बनवून घ्यायच्या व ह्या गोळ्या आपण जे पिठी साखर केलेली आहे तर त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. तर पहा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोळे करून घ्या व हे गोळ्या अगदी 8 ते 15 दिवस म्हणा किंवा महिनाभर त्याला काही होणार नाही व खाण्यासाठी तेवढ्या टेस्टी व चटपटीत अशाही लागतात. तुमच्याकडे हे चिंच असेल व तुम्हाला असं चटपटीत पदार्थ खायचा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही पहा व नक्कीच बनवून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये हे तयार झाले आपले चिंचेपासून चटपटीत व चमचमीत असे हे चिंच गोळे. तर नक्कीच करून पहा व तुम्हीही लहानपणी हे खाल्लं की नाही तेही कमेंट करून सांगावं. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.